येवला तालुक्यामध्ये सामाजिक अर्थसहाय्य योजनेअंतर्गतचे जे लाभार्थी आहेत, संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना अशा स्वरूपाच्या जे लाभार्थी आहेत यांना हयातीचे दाखले हे तहसील कार्यालयात जमा करावे लागतात. मागील वर्षाचा अनुभव बघता आणि वृद्ध नागरिकांची समस्या पाहता आम्ही माननीय प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे यांच्या सूचनेनुसार आणि मार्गदर्शनानुसार चालू वर्षी त्या सर्व अर्थसहाय्याचे लाभार्थी यांना आम्ही आता तहसील ऑफिसला येण्याची आवश्यकता नाही, त्यांनी हयातीचे दाखले हे संबंधित तलाठी कार्यालयाकडे जमा करावेत असे आदेश आम्ही काढलेले आहेत. आणि यामुळे जवळपास तालुक्यातील साडेसात हजार जे लाभार्थी आहेत यांना त्याचा फायदा होणार आहे, जेणेकरून त्यांना तहसील ऑफिसमध्ये येऊन त्यांची श येण्याची आवश्यकता नाही, त्यांचे श्रम, पैसा आणि वेळ देखील वाचणार आहे. या योजनेमुळे अनेक लाभार्थी जे उन्हापासून त्यांना त्रास होतो किंवा ते वेगवेगळ्या आजारांनी ग्रस्त असतात, ते येऊ शकत नाही तहसील ऑफिसला, अशी देखील परिस्थिती होते. त्यामुळे या योजनेचा, या नवीन उपक्रमाचा त्यांना नक्कीच लाभ होईल. सामाजिक अर्थसहाय्य योजनेच्या लाभार्थ्यांना मी पुन्हा या निमित्ताने विनंती करतो की आपण असे हयातीचे दाखले जमा करण्यासाठी तहसील कार्यालयात येऊ नये, आपण आपल्या संबंधित गावच्या तलाठी यांना संपर्क साधून त्या ठिकाणी जमा करायचे आहेत. त्या ठिकाणी आम्ही सर्व तलाठी यांना रजिस्टर यादी पुरवलेली आहे, त्या रजिस्टरवर आपला अंगठा आणि स्वाक्षरी करायची आहे आणि हयातीचा दाखला जमा करायचा आहे. अशा स्वरूपाच्या आम्ही सविस्तर सूचना संबंधित तलाठी मंडळाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. शंभर दिवस कृती कार्यक्रमांतर्गत हा तहसील ऑफिसचा एक नवीन उपक्रम आहे असं मला सांगावंसं वाटतं आणि यामुळे नक्कीच लाभार्थ्यांना याचा लाभ होईल. सदर हयातीचे दाखले आपण एक एप्रिल ते तीस जून या कालावधीमध्ये संबंधित तलाठी कार्यालयात जमा करू शकता.
आज आपल्या उपोषणाचा दहावा दिवस आहे आणि ते उपोषण आपण स्थगित केलेलं आहे. आपल्या मागण्या मान्य झाल्या आहेत का? नक्की ते काय?
काल उपोषणाचा नववा दिवस होता. माननीय जिल्हाधिकारी यांचे शिष्टमंडळ, त्याचबरोबर कृषी विभागाचे काही अधिकारी, त्याचबरोबर घनसावंगीचे विधानसभा आमदार आमदार नामदार उडान साहेब व काही सामाजिक क्षेत्रातली काही मंडळी त्या ठिकाणी होती. आणि लेखी स्वरूपामध्ये ज्या तात्काळ मंजूर होणाऱ्या मागण्या आहेत त्यामध्ये अतिवृष्टी अनुदान जे आहे, अनुदानाच्या बाबतीत चर्चा झाली. तर पुढील दहा दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांचे, ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केली त्या शेतकऱ्याचे अनुदान वाटप करण्यात येईल. पन्नास हजार वरचे जे शेतकरी असतील त्यांना देखील अनुदानाची वाटप होईल. ज्यांचे व्ही के नंबर आलेले नसतील त्यांना देखील व्ही के नंबर प्राप्त केले जातील. आणि खरीप दोन हजार चोवीसचा जो पीक विमा आहे तो पुढील दहा दिवसामध्ये शेतकऱ्याच्या खात्यावरती वर्ग होईल. त्याचबरोबर दोन हजार चोवीस फळपीक विमा जो आहे त्याच्यामध्ये थोडी दुरुस्ती करून तो देखील पुढील आठवड्यापर्यंत दुरुस्ती केली जाईल आणि नंतर शेतकऱ्याच्या खात्यावरती वर्ग केला जाईल. इतर मागण्यासंबंधी काही बैठकाचं आयोजन करण्यात येणार आहे. उद्या त्याचे सर्व पत्र आहेत, तर त्यामध्ये जलसिंचनाचा अनुशेष भरून काढण्यात यावा, ऊस दराची एफ आर पी बाबतीची एक बैठक आहे, पीक कर्जाच्या बाबतीची एक बैठक आहे, मोसंबी फळगळ व मंगुरोग या बाबतीची एक बैठक संशोधकाच्या व जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली अशा चार ते पाच बैठका पार पडणार आहेत.
आपकी तब्येतीच्या बाबतीत काय?
आता काल ज्यावेळेस इथं मला ऍडमिट केलं गेलं त्यावेळेस माझा शुगर अतिशय कमी होता, बीपी सुद्धा कमी होता, ई सी जी कमीत कमी सहा ते सात ई सी जी काढले आणि रात्रीपासून आजपर्यंत ट्रीटमेंट चालू आहे. पुढील दोन दिवस या ठिकाणी मला त्यांनी थांबायचं सांगितलेलं आहे.
आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. काय नेमकं प्रकरण आहे आणि जर मागणी पूर्ण नाही झाली तर मनसेचं पुढचं पाऊल काय?
पुन्हा एकदा मराठी माणसाचा प्रश्न ऐरणीवरती आलेला आहे.
आले. हां, मी तुम्हाला सांगतो, लोढा बिल्डर हा हजारो मराठी तरुणांना फसवण्याचं काम करतोय. अनेक तरुण आणि ह्या हे लोक आकर्षित ऑफर तयार करतात की गरिबांसाठी स्वस्तात घर, आरामात पैसे द्या, कमावून कमावून पैसे द्या, असे वेगवेगळे ऑफर करतात. गणेश भोईर नावाचा एक रिक्षावाला आहे, त्याने दोन वर्षापूर्वी एक फ्लॅट बुक केला, तीन लाख रुपये ॲडव्हान्स दिले आणि त्याने लोनला प्रोसेस केली आणि त्याचं लोन झालं नाही. लोन झालं नाही म्हणून तो बुकिंग रद्द करायला आला. त्यांनी सांगितलं बुकिंग रद्द करून तुमची काय इनिशियल जी अमाऊंट आहे ती कट करा आणि माझे पैसे परत करा. मागील दोन वर्षापासून त्याला पैसे देण्यात येत नाही आहेत. काल अचानक सांगितलं आम्ही पैसे देणार नाही, तुला जे काय करायचं कर. तिथे केतकी नावाची एक मुलगी आहे, तिचा एक व्यवसाय होता हॉटेलचा, ही आई वडील नसलेली मुलगी आहे आणि त्या मुलीने देखील पंधरा लाख रुपये भरले आणि पंधरा लाख रुपये भरल्याच्या नंतर तिला दहाच लाख रुपये परत करण्यात आले. तेही मी सहा महिने पाठी लागल्याच्या नंतर पाच लाख रुपये तिचे कट केले. आणखी एक नाईक नावाच्या लेडीज आहेत, पंडित नावाची लेडीज आहे, तिने दोन कोटी आठ लाखाचं घर घेतलं आणि तिला पासष्ट लाख रुपये दंड मारण्यात आलेला आहे. अशा हजारो केसेस लोढांच्या विरोधात आहेत. अप्पर ठाणा, ल लोढा पलावा, लोढा अमारा अशा अनेक ठिकाणी ह्या अशा अनेक लोकं आहेत ज्यांच्याकडनं पाच पाच दहा दहा पंधरा पंधरा लाख रुपये घेण्यात आले आणि त्यांचे पैसे परत करत नाहीत लोढा बिल्डर. हा झाला बुकिंगचा अमाऊंट, हे पार्ट. अनेक कॉन्ट्रॅक्टर आहेत ज्यांनी घरं बा ह्या बिल्डिंगी बांधल्या आणि त्यांना बिल दोन कोटी रुपये झाल्याच्या नंतर पचास लाख रुपये लेना है तो लो, नाही तो कोर्ट में जाओ असं सांगितलं जातं. इथे लोढामध्ये लोढा अमाराची टीम आहे ज्यांच्या मेंटेनन्सचे नव्वद करोड रुपये बिल्डरने खाल्ले असं लोढा अमाराच्या लोकांचं मत आहे. आणि रोज लोढा अमारामध्ये दर रविवारी लोक साखळी आंदोलन करतात लोढा बिल्डरच्या विरोधात. अशा अनेक तक्रारी लोढा बिल्डरच्या विरोधात आहे, परंतु लोढा हे स्वतः मंत्री असल्यामुळे त्यांची दखल घेतली जात नाही. आणि आम्ही मी स्वतः एक वर्ष झाला गणेशच्या पैसे मिळावे त्यासाठी पाठपुरावा करतोय, परंतु लोढा बिल्डर आम्हाला कुठल्याही प्रकारचं न्याय मिळवून देत नव्हता. म्हणून आज बाबासाहेब आंबेडकरांनी जो मार्ग दिला आहे त्या मार्गाचा वापर करून आम्ही आज आंदोलनाला बसलेलो आहोत आणि जोपर्यंत सर्व लोकांचे पैसे दिले जात नाहीत तोपर्यंत आज आम्ही इथनं जाणार नाही.
सर, अ, जर मागणी पूर्ण नाही झाली तर काय नेमकं पाऊल असणार आहे आणि अ, किती जणांचा फसवणूक जी आहे ती
असे अनेक लोक आहेत. म्हणजे आता तुम्हाला सांगतो, पंडित म्हणून एक महिला आली, त्यांचा फोन आला, पासष्ट लाख रुपये दंड. दोन कोटीच्या घरावर जर पासष्ट लाख रुपये दंड ती भरायचा असेल तिला, तर ती बाई कसं भरेल हो? मग घराची किंमत काय झाली? म्हणजे रेराचा कायदा आहे की जर बुकिंग रद्द केली तर तुम्हाला पूर्ण पैसे त्या माणसाचे परत करावे लागतात, असा कायदा आहे. तरी हे बिल्डर लोक त्यांचे पैसे परत करत नाही आहे. मग कायद्याचा काय उपयोग? मग कायदे कशाला बनवले? मला असं वाटतं की बिल्डर लॉबी ही सरकारवर हवी आहे आणि त्याच्यामुळेच गरिबांना ह्या सगळ्या ह्याच्यातनं जात आहे. हा फक्त लोढाचाच विषय नाही आहे, हा संपूर्ण महाराष्ट्रातल्या विविध मोठमोठ्या बिल्डरांचा विषय आहे की एखाद्या माणसाने जर एखादं घर बुक केलं आणि त्याचा जर लोन मंजूर झालं नाही तर त्याने डिपॉझिट दिलेले पैसे, म्हणजे त्यांनी पुढे ॲडव्हान्स दिलेले पैसे हे मिळवण्यासाठी त्याला त्याच्या चपला घासाव्या लागतात. त्यांना काही लोकांना चपला घासून अर्धे पैसे मिळतात, काही लोकांना तर पैसेच मिळत नाही, लोकं शेवटी कंटाळतात आणि बाजूला हटतात. अनेक लोकांनी तर दागिने घाण ठेवतात, त्यांच्या अट्रॅक्टिव्ह ऑफरला हे लोकं बळी पडतात, दागिने घाण ठेवतात आणि दागिने पण जातात आणि घर पण मिळत नाही. सो या सगळ्यांचा आम्ही आज विरोध करतोय आणि मला पूर्ण खात्री आहे जोपर्यंत गणेशचे पैसे घेत मिळणार नाही तो आम्ही आज इथनं जाणार नाही.
काय अल्टिमेट असणार आहे? त्यांच्याशी बोलणं झालं का? त्यांच्याशी
त्यांना आम्ही मागचे तीन दिवस झाले आमची लोकं येत आहेत, त्यांच्याशी बोलतात, पण कुठल्याही प्रकारचा न्याय मिळत नाही असं ज्या वेळेला आम्हाला कळलं त्यावेळेला आम्ही आंदोलनाला बसलेलो आहे. आमचा अल्टिमेट हाच असेल की ज्या गोरगरिबांचे पैसे घेतले ते परत करा. यांचे नाम मोठे, नावं मोठी आहेत पण लक्षणं यांची खोटी आहेत. गरिबांना फसवणं, गोरगरीब जनतेचा विचार न करतं, रिक्षावाले आहेत, काही भांडी घासणाऱ्या महिला आहेत, काही कुठेतरी मिडल क्लास पंचवीस हजाराची नोकरी करणारी लोकं आहेत, या सगळ्यांची फसवणूक लोढा बिल्डरकडनं होतं. आमचा गण्या आहे, आमचा गण्या जर तीन लाख रुपये जर त्यांनी दिले, दोन तीन लाख रुपये दिले असतील, तो दिवसाला सकाळी आठ वाजता रिक्षा काल काढतो, संध्याकाळी सात वाजेपर्यंत रिक्षा चालवतो, त्याला एक हजार रुपये मिळतात. आता तुम्ही डिवाईड करा, तीन लाख भागिले तीन लाख करा, म्हणजे तीनशे दिवस गण्याने मेहनत केल्याची म कमाई याला खाऊन देणार आहे आम्ही. तीनशे दिवस लागले त्याला तीन लाख रुपये कमवायला, आम्ही याला खाऊन देणार नाही लोढाला. लोढाच्या घशातनं ते पैसे काढणार म्हणजे काढणार.